जागतिक मानव अधिकार <clears throat> सुरक्षा फेडरेशनचं जेव्हा माझ्याकडे काम आलं तेव्हा असं झालं की मी त्यांना सांगितलं की महाराष्ट्र राज्याचं पद मला देऊ नका, मी डॉक्टरी व्यवसाय असल्यामुळे मी स्थानिकच काम करू शकतो, तर मला तालुक्याचंच पद द्या. पण त्यांनी सांगितलं की तुमचं जे शिक्षण आहे आणि तुमची जी आज इमेज आहे त्या हिशोबाने तुम्ही राज्याचंच उपाध्यक्षपद घ्या म्हणून. पण त्यांच्या आग्रहास्तव मला ते पद घ्यावं लागलं. पण काम करत असताना ज्या स्थानिक अन अडचणी आहेत त्याच्यात प्रामुख्याने आम्ही जे एक काम केलं होतं तर वाघ गावाचं मी सरपंच जेव्हा झाल्यापासून माझ्या एक लक्षात आलं की जवळपास वीस पंचवीस घरकुलं असे आहेत, लोक घरात असे राहत आहे की ते मातीचे घर आहेत किंवा कच्चे घर आहेत ते, आणि ते घरकुलांची जी ड यादी आली होती त्याच्यात त्यांची नावं मागे आहेत, काही तांत्रिक अडचणी म्हणा किंवा राजकारण म्हणा अशा गोष्टींमुळे तर त्यांचे नावं त्याच्यात मागे होते. मग मी तो जो विषय बी डी ओंकडे मांडला तर गट विकास अधिकाऱ्यांनी सांगितलं की ते तसं होऊ शकत नाही, यादीत बदल करता येणार नाही, जसं वरून आलं आहे त्याप्रमाणेच काम चालेल. पण त्या यादीत गडबडीमुळे काय होतं की ज्यांच्याकडे घरं आहेत त्यांचं नाव घरकुल यादीमध्ये होतं आणि ज्यांच्याकडे मातीचे घर आहेत किंवा कच्च्या घरात जे राहत आहे त्यांचं नाव खाली होतं. तर ते त्याच्यासाठी मी जागतिक मानव अधिकाराच्या माध्यमातून ज्यांना मातीचे घरं आहेत त्यांना प्राधान्याने पहिले घरकुल हे भेटायला पाहिजे यासाठी मी गट विकास अधिकारी नंतर मुख्यमंत्री यांना पत्र दिलं होतं. आणि योगायोगाने जेव्हा आता तालुक्यात शासन आपल्या दारी कार्यक्रम झाला आणि तेव्हा पण मी मुख्यमंत्र्यांना ते पत्र दिलं होतं की जे कच्चे घरं आहेत त्यांचं प्राधान्यानं काम व्हायला पाहिजे म्हणून. आणि पुढे चालून जेव्हा मोदी आवास योजना राज्य शासनाने सुरू केली तर तेव्हा त्याचे वंचित लाभार्थी होते त्यांचा असं पण ओ बी सी आवास योजनेमध्ये आम्ही समाविष्ट करून घेतो आहे, म्हणजे त्यांना तो एक फायदा झाला आहे.